आपका ध्यान नहीं था आज खाने पे? अंजू हळूच म्हणाली. रुद्रांशने तिच्याकडे पाहिलं. डोळे लालजरद दिसत होते त्याचे. रडला होता का तो? पण का? पुढे. क्या हुआ? अंजूने काळजीने विचारलं. त्याने तिच्याकडे वळून विचारलं, आज जो हुआ, क्या जानबूझकर किया था आपने? अंजू त्या प्रश्नाने चपापली. त्याच्या आवाजातही गंभीरता जाणवत होती. ती बळच हसून म्हणाली, नहीं तो. कोई पागल ही होगा जो ऐसा करेगा. पर ऐसा क्यों लगा आपको? रुद्रांशने आता तिचा हात उचलून त्याच्या डोक्यावर ठेवला आणि नजर रोखून विचारलं, अब बोलिये, हाँ या ना? त्याची तीक्ष्ण नजर बघून अंजूची बोलतीच बंद झाली. तिने हताशपणे मान खाली घातली. रुद्रांशने तिचा हात खाली झटकला. तो तिथून जाणार तेच ती त्याचा हात पकडून म्हणाली, मुझे वही सही लगा था. क्या सही लगा था आपको? त्याने चिडून विचारलं. ती थोडंसं थांबून म्हणाली, देखिए, मैं बस आपकी याददाश्त वापस लाना चाहती थी. खुद की जान खतरे में डालकर? त्याने नजर रोखून विचारलं. थोडीशी धुसफूसही सुरू होती. हाँ, क्योंकि मेरे लिए मेरे जान से भी ज़्यादा आपकी याददाश्त वापस लाना ज़्यादा इम्पॉर्टंट था. ती त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. कितनी स्वार्थी है आप? तो उपरोधिकपणे म्हणाला. अंजूने गडबडून पाहिलं त्याच्याकडे. इथे तिने त्याच्यासाठी जीव धोक्यात घातला होता आणि तोच तिला स्वार्थी म्हणत होता. तिच्या कपाळावरही आठी पडली. कुछ गलत कहा क्या मैंने? रुद्रांशने तिच्या दंडांना पकडून विचारलं आणि म्हणाला, आपने सिर्फ अपने प्यार के बारे में सोचा, पण उन करोड़ों जानों का क्या जिनकी जान आप बचाने वाली है? उन घरवालों का क्या जो आप पर इतना भरोसा करते हैं और आपका इंतज़ार कर रहे हैं? उस मासूम जान का क्या जिसे आप घर पर छोड़कर आई है ये बोल के कि आप जल्दी वापस उसके पास जाओगी? उससे उसकी माँ छीनने का हक किसने दिया आपको? चांगलाच तावातावाने ओरडला होता तो. डोळ्यातही क्रोध जमा झाला होता त्याच्या. खरं तर काय चुकीचं बोलला होता तो? पण तिने त्याच्यासाठी केलं होतं ना सगळं. का समजून घेत नव्हता मग तो? अंजू तीक्ष्ण आवाजात म्हणाली, मैंने आपके लिए. मेरे लिए? सच में? त्याने तिरकसं हसूनच विचारलं आता. तो तिला अजून जवळ ओढत म्हणाला, अगर मेरी चिंता होती तो आप अपनी जान दाव पे नहीं लगाती. आपको पता है, आपकी एक झलक के लिए तरस रहा था दिन भर. कुछ सोच नहीं पा रहा था मैं, क्योंकि अब आप मेरे ज़िंदगी का वो हिस्सा बन चुकी है जिसके बिना मैं आगे का सफ़र सोच भी नहीं सकता. मेरी याददाश्त वापस आती या नहीं पता नहीं, लेकिन अगर आपको कुछ हो जाता तो क्या आपके बिना जी पाता मैं? और वंश? कम से कम उस नन्ही जान के बारे में तो सोचती. आपका एक पागलपन कितने लोगों पे भारी पड़ता, ये क्यों नहीं सोचा आपने? अंजू तर एकटक बघत होती त्याला. किती तळमळीने बोलत होता तो. आणि तिला पटतही होतं ते. तिने फक्त त्याचा विचार केला, पण तो तो सगळ्यांचा विचार करत होता. रुद्रांश तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत म्हणाला, जब आप मेरी ज़िंदगी में नहीं थी तो मरने का गम नहीं था, पर अब मुझे मरना नहीं है, क्योंकि मैं जीना चाहता हूँ. आपके साथ, अपने बेटे के साथ और हमारे घर वालों के साथ भी.
इस एक हफ्ते में ये जो रंग भरे हैं मेरी ज़िंदगी में आपने, आपके बाद तो फिर से बेरंग हो जाती मेरी ज़िंदगी. क्या करता अकेले जीके? मैं तो फिर से जीते जी मर. नहीं. अंजूने त्याच्या तोंडावर हात ठेवत त्याला थांबवलं. तिचे डोळे आता तुडुंब भरून आले होते. खरंच जर आज तिला काही झालं असतं तर? तिचा वंश पोरका झाला असता. ज्या नवऱ्यासाठी ते ती करत होती तोसुद्धा एकटा पडला असता. अन तिने जे करोडो लोकांना वाचवण्याचं कार्य हाती घेतलं होतं त्यांचं काय झालं असतं? I am sorry. Anju रडवेली होत म्हणाली. तिने मान खाली घातली. तिचे अश्रूही वाहू लागले आता. रुद्रांशने तिचा चेहरा वर करत तिचे डोळे पुसले नि शांतपणे म्हणाला, हालात कितने भी मुश्किल क्यों ना हो मैडम, पर ऐसा पागलपन फिर से मत करना. किसी और के लिए नहीं तो वंश के लिए ही सही. एक बच्चे की ज़िंदगी में उसकी माँ की जगह कोई नहीं ले सकता. कुछ भी करने से पहले ये याद रखना कि उसके डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मे लिए आपका जिंदा रहना जरूरी है. हम्म. किती छान समजावून सांगत होता तो, अगदी पहिल्यासारखा. तिने होकारार्थी मान हलवली. अब सो जाते हैं, सुबह जल्दी निकलना है ना? चलिये. तो तिचा हात पकडून म्हणाला. दोघेही मग तिथे अंथरुणावर जाऊन आडवे झाले. बराच वेळ दोघेही छताकडे बघत होते. ना तिचे डोळे बंद होत होते ना त्याचे. मध्येच अंजू त्याच्याकडे वळाली. त्याच्याभोवती हात गुंफून तिने डोळे मिटून घेतले. रुद्रांशनेही तिच्या बाजूला वळून तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. हलकी लाज चढली होती गालांवर. खरंच किती लोभस होता तो चेहरा. न राहून त्याने उलट्या हाताने हळुवारपणे तिच्या गालावर कुरवाळलं. ती शहारून अजून बिलगली त्याला. त्याने हसून तिला कुशीत घेतलं नि डोळे बंद केले. काही वेळाने दोघेही एकमेकांच्या उबदार मिठीत झोपेच्या अधीन होऊन गेले. पहाटे मधूचा निरोप घेऊन अंजू निघाली. राहुलने तिला व रुद्रांशला पुन्हा त्याच गोडाऊनमध्ये घेऊन आला. राहुल सर, काळजी घ्या आणि मी सांगितलं तेवढं लक्षात ठेवा. अंजू त्याला म्हणाली. Don't worry, सगळं हँडल करेन मी. And all the very best. Rahul हात पुढे करत म्हणाला. अंजूनेही हसून हात मिळवला. राहुल रुद्रांशकडे वळाला आणि हात पुढे करत म्हणाला, ऑल the best sir. पण रुद्रांश सरळ त्याला मिठी मारत म्हणाला, आपने जो किया उसके लिए मैं दिल से आभारी हूँ. मिलते हैं फिर. राहुल मग त्या दोघांचा निरोप घेऊन गेला. अंजू व रुद्रांश निघाले खरं, पण जायचं कुठे हा मोठा प्रश्न होता. मुंबईमध्ये गेले तर पकडले जाण्याची शक्यता जास्त होती. तसंही तो ड्रगचे बॉटल्स असलेला बॉक्स घेण्यासाठी जावंच लागणार होतं तिकडे. रिस्क घ्यावी लागणार होती. अंजूने तिचा फोन चालू करून मयंकला कॉल केला आणि वेळ सांगून त्याला तिथे यायला सांगितलं. अंजूने रुद्रांशकडे पाहिलं तर तो विचारात हरवला होता. क्या सोच रहे हो? तिने विचारलं. तशी त्याची तंद्री तुटली. तो सुस्कारा सोडत म्हणाला, सोच रहा था कि भले ही हम एंटीडोट बनाए, पर वो सारे हॉस्पिटल्स में बांटने में वक्त चला जाएगा और सबसे बड़ी बात खर्चा भी बहुत होगा. उसकी चिंता क्यों कर रहे हो आप? हम उठा सकते हैं वो खर्चा. अगर ज़्यादा हो जाए तो सरकार से मदद ले लेंगे. अंजू त्याला निश्चिंत करत म्हणाली. और अगर सरकार ने मदद नहीं की तो? रुद्रांशने नजर बारीक करत विचारलं. क्यों नहीं करेगी? लोगों के लिए ये सब करना उनका कर्तव्य है. अंजू खांदे उडवत म्हणाली. रुद्रांश त्यावर काहीच बोलला नाही. आप फिक्र मत कीजिए, सब ठीक हो जाएगा. अंजू त्याच्याजवळ सरकत म्हणाली.
त्याने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या भोवत हात टाकत तिला मिठीत घेतलं. रात्री 12 वाजता अंजू पुन्हा त्या जंगलातच उतरली. तिने लपवलेल्या ठिकाणावरून बॉक्स घेतला. ते दोघेजण जंगलाच्या बाहेर आले आणि मयंकची वाट पाहत बसले. समोरून एक पोलिसांची गाडी आली. ड्रायव्हिंग सीटवर वेश बदललेला मयंक दिसल्यावर अंजू निर्धास्त झाली. मयंक गाडी थांबवून उतरला. अंजू रुद्रांशसोबत तिकडे निघाली. पण मध्येच ती जाग्यावर थबकली. तिच्या कपाळावर आठी पडली आणि चेहऱ्यावर भीतीही दाटून आली. कारण मयंकच्या मागे विकास उभा होता. तेही त्याच्यावर गन ताणून. अंजूने मयंककडे पाहिलं. डोळे तुडुंब भरून आले होते त्याचे. नक्कीच त्याच्या आईला उचललेलं दिसत होतं या लोकांनी. सो मिसेस मोहिते मॅडम, कसं वाटलं सरप्राईज? विकासने हसत विचारलं. अंजू बोलणार तेच तिला मागून गाड्यांचा आवाज आला. तिने व रुद्रांशने वळून पाहिलं. तीन चार गाड्यांमधून काही गुंड लोक उतरले खाली. त्यांनी या दोघांनाही घेरलं. रुद्रांशने अंजूचा हात पकडून तिला जवळ घेतलं. विकासने मयंकला पण एका गुंडाच्या ताब्यात दिलं. तो आता अंजूसमोर आला आणि कुस्तीत हसून, काय उपयोग झाला बँगलोरची सवारी करून? ज्यासाठी एवढं सगळं केलं ते तर आता होणे नाही. तू कितीही उड्या मार, त्या लोकांना तर आम्ही वाचवणारच. कळलं? अंजू त्याच्या नजरेला नजर मिळवून ठामपणे म्हणाली. पण त्यासाठी तुमच्याकडे ओरिजिनल ड्रग पण हवी ना? विकास तिरकस हसून म्हणाला आणि पुढच्याच सेकंदाला त्याने तिच्या हातातला बॉक्स उडवला. नाही! ती मोठ्याने ओरडली. ती तो बॉक्स पकडणार तेच विकासने तिच्यावर गन ताणली आणि ती जागीच थबकली. बॉक्स खाली आपटला गेला होता. ती आता डोळे विस्फारून बघत होती तिकडे. रुद्रांशही घाबरून बघत होता तिकडे. विकास त्या बॉक्सजवळ गेला. विकास, नाही प्लीज. अंजू हवालदिल होत म्हणाली. विकासने क्रूर हसून त्याच्यावर जोरात पाय आपटला. नाही! अंजू हात पुढे करत मोठ्याने ओरडली. तो बॉक्स त्याच्या वजनाने पिचकला गेला होता. त्यामधून ते लिक्विड बाहेर आलं आणि तिने हाताची मुठी आवळत डोळे बंद केले. विकास आता मोठ्याने हसायला लागला. त्याच्यासोबतची माणसेही भेसूर हसत होती. मयंक तर रडवेलाच झाला होता. कारण अंजूने घेतलेली सगळी मेहनत वाया गेली होती. अंजूच्याही डोळ्यातलं पाणी खाली ओघळलं. तिने डोळे उघडून धुसफुसत विकासकडे पाहिलं. ये तुमने ठीक नहीं किया. बहुत पछताओगे तुम. रुद्रांश विकासवर जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाला. पछताओगे तो तुम भाई. जरा आवाज तो सुनो. विकास बेफिकिरीने हसत म्हणाला. पोलिसांच्या व्हॅनचा आवाज येत होता. अंजूने व रुद्रांशने घाबरून एकमेकांकडे पाहिलं. Good bye Mr and Mrs Mohite. Vikas पुन्हा गाडीमध्ये बसत म्हणाला. सगळे गुंड आणलेल्या गाडींमध्ये बसले. विकासची गाडी गेली तशा त्या सगळ्याच त्याच्या मागून स्पीडमध्ये गेल्या. मॅडम, तुम्ही ही गाडी घेऊन पळून जा लवकर. मयंक कासावीस होऊन म्हणाला. त्याने पटकन त्याची गाडी सुरू केली. पण पुढच्या एका मिनिटातच पोलिसांच्या गाड्या तिथे हजर झाल्या. हँड्स अप. माईकमधून एका पोलिसाचा मोठा आवाज आला. अंजूने हताशपणे हात वर केले. सोबत रुद्रांशने हात वर करून हाताच्या मुठी आवळल्या. I am sorry madam. माझ्यामुळे तुम्ही फसल्या. मयंक अपराधीपणे म्हणाला आणि खरंच तोंडावर हात ठेवून रडायला लागला. अंजूने मागे वळून पाहिलं. आलेल्या गाडीतून मुकेश उतरला. सोबत हवालदारांची तुकडीही उतरली. त्यांनी बेड्या काढल्या. अंजूने काहीच न बोलता हात पुढे केले. तसाही दुसरा पर्याय नव्हता. मुकेशने तिच्या हातात बेड्या घातल्या. सोबत मयंक व रुद्रांशलाही बेड्या घालण्यात आल्या. त्या तिघांनाही व्हॅनमध्ये बसवून पोलीस स्टेशनकडे नेण्यात आलं. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.